मराठा समन्वयक वीरेंद्र पवार यांनी काय नेमकी प्रतिक्रिया दिली तेही ऐकूया.
इथे स्थानिक सर्व समन्वय करणारे जे आहेत ते आपल्याबरोबर आहेत. एका बाजूला काल सांगितलं गेलं होतं की पोलिसांनी इथे की येऊ नये, तरी सुद्धा आज अनेक जण इथे आलेले आहेत. पुढे काय भूमिका आहे? स्टेज बांधण्याचं काम सुरू आहे, इथे सगळं आहे. सायंकाळी आता थोडा वेळात तिथे बैठक देखील सुरू आहे. बैठकीमध्ये जर तोडगा निघाला तर काय होईल आणि जर तोडगा नाही निघाला तर काय होईल? इथे तयारी कशा स्वरूपात सुरू आहे?
कालची परिस्थिती वेगळी होती. काल संघर्षाचा दिवस आमचा होता याच मैदानावरती, परंतु ज्या पद्धतीने आमच्या वकिलाने, आमच्या सहकार्याने बाजू लढवली आणि ज्या पद्धतीने आम्हाला नोटिसा बजावल्या आल्या होत्या की तुम्हाला मैदान खाली करावं लागेल, पण जे माझे शिलेदार इथे बसलेले होते त्या लोकांनी तटबंदी अशा प्रकारे केली की कुठलं हे खाली करणं तर दूरच राहिलं, पण हजारो मराठा समाज आतमध्ये आला आणि कालचा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जो संघर्षाचा दिवस होता तो संपला. आजचा दिवस हा वेगळा आहे. आज मनोजदादा तिकडे सरकारच्या प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी त्यांच्या वार्तालाप चालू आहे. आम्ही इथे आहोत. आम्ही इथे मैदान जे सजवतोय ते गुलाल उधळण्यासाठी आम्ही मैदान सजवतोय. कारण एक चळवळ जी सामान्य लोकांनी सामान्य लोकांसाठी केलेली चळवळ, एक सामान्य माणसाला नेता बनवलेली ही चळवळ, एक सामान्य माणसाकडनं केलेली अपेक्षा आणि त्याला सर्व पूर्तता पडणारा आमचा मनोजदादा आज ज्या पद्धतीने समाजासाठी लढतोय, जीवाची बाजी देऊन लढतोय, रात्र रात्र प्रवास करून लाखोंच्या संख्येने लोक त्याच्यासाठी रस्त्यावरती उभी आहेत, वाट बघतात, दिवस रात्र वाट बघतात आणि अशा नेतृत्वामध्ये आज मराठा समाज इथे आलेला आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की एवढे हाल अपेष्टा केलेल्या माणसाला आज मुंबईमध्ये आम्हाला उपोषण करण्याची वेळ आलीच नाही पाहिजे. आज इकडे विजयी सभा झाली पाहिजे, गुलालच उधळला गेला पाहिजे, ही आज सर्वांच्या मनी भावना आहे. त्यामुळे आम्ही इथे आंदोलन करून कुणाला शिव्या घालायला किंवा कुणाच्या विरुद्ध नारे द्यायला नाही आलेलो. आज आम्ही आलेलो आहेत आमच्या विजयी पताका घेऊन, आमच्या भगवा ध्वज घेऊन आणि आज संध्याकाळपर्यंत तरी आम्ही इथे गुलाल उधळूच, हीच ठाम भूमिका आज आमच्याकडे आहे. मनोजदादा जो निर्णय घेतील तो आम्ही सर्व लोक मान्य करू. याच्यामध्ये इथे कुणालाही त्याच्याबद्दल किंतु हे परंतु शंका नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की मनोजदादांनी जो काय निर्णय घ्यावा हा समाजाच्या भल्यासाठी जो घेत असेल निर्णय, त्या निर्णयाच्या पाठीमागे आम्ही सर्व लोक अगदी एकजुटीने उभं राहू, एवढं आम्ही सांगतो.
प्रकाश चव्हाणसह सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई.